खूप स्वागत आहे. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं पुण्यामध्ये ह्यो बैलपोळा नाही आहे, आपल्या नगर भागामध्ये तर बैलपोळा साजरा केला जातो. तर इथं अजिबात असं फिलिंग नाही बैलपोळ्याचं. तर पण ते असं घरामध्ये जे नगरचे माणसं आहे तर ते फक्त स्वयंपाक वगैरे करणार, नैवेद्य दाखवणार देवाला. तर बाहेर अजिबात तसलं वातावरण नाही आहे पोळ्याचं. तर बघू शकता. तर गावाकडं कसं बैल सजवायचे, बैलांना आंघोळ्या घालायच्या, गोंडे वगैरे सगळं काही असतं. तसं इथं नाही, इथं पुण्यातला पोळा. तर आज महिन्याने इथं पोळा असतो आणि त्यावेळेस इथं भरपूर म्हणजे ज्यांच्याकडे बैल आहे तर गावाले भरपूर छानपैकी बैल सजवत्या किंवा मिरवणूक काढित्या. तर इथं बैल सजवून आणि मिरवणूक काढून डीजे वगैरे लावून आणि मारुतीच्या मंदिरामध्ये मिरवणूक करत ते गाववाले लोक नेत्या. त्यावेळेस आपला पोळा नसतो. तर ह्यावेळेस आपण श्रावण पोळा साजरा करतो. नगरचे माणसं जेवढे बाहेरून आलेले आहे तेवढे आजचा पोळा साजरा करत्या. पण गावाकडे तशी फिलिंग येते तशी इथं पोळ्याला येत नाही किंवा इथं पोळा तसा साजरा होत नाही. तर चला इथं छानपैकी ते खिचडी शाबू भिजवून घेतला आहे आपण आणि इथं मी मिरचीसुद्धा वाटण करून घेतली, शेंगदाण्याचा कूट करून घेतला. तर आपण आता खिचडीसुद्धा बनवून घेणार आहे. चला तर दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं, जेणेकरून आज सोमवार आहे आणि सगळ्यांना उपास आहे. तर खिचडी वगैरे करून आणि खाऊनसुद्धा झाली आणि इथं 3 ते 4 वाजल्याचे इथं स्वयंपाकाला आम्ही लागलो. तर बघू शकता आता तर बाकीचा स्वयंपाक अगोदर आम्ही करून ठेवला. पोळ्या तर आता किती संध्याकाळचे 7:30-8 वाजले तर गरम गरम पोळ्या वगैरे करायच्या, सगळ्यांना उपवास आहे आणि जेणेकरून पोळ्याचा उपवास तर छानपैकी सगळ्यांचासुद्धा बैल पोळ्याचा उपवाससुद्धा छान असा घडला गेला. आणि कितीतरी वर्षातून आज शेवट म्हणजे श्रावण महिना संपायलासुद्धा सोमवार आला आणि सुरुवातीलासुद्धा आला. खूप छान असं होतं. तर म्हटलं चला पोळ्याचा स्वयंपाक आपण उपवास सोडायला करू. आणि मस्त इथं पोळ्यासुद्धा टंब फुगताय, बघू शकता. बाकीचं सुद्धा सगळा स्वयंपाक झाला तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर फक्त भज्या आपल्याला गरम गरम करायचे जेवायला बसायच्या वेळेस. तर इथं भज्यांचीसुद्धा तयारी करून ठेवली, कटाची आमटीसुद्धा करून ठेवली, बघू शकता. आणि आताच ते गरमागरम करून झाली आपली आणि लगेच इथं कुरडई तळली, गुळवणीसुद्धा रेडी केले, भातसुद्धा आपला झाला आहे. तर बघू शकताय. तर ह्या पद्धतीने सर्व स्वयंपाक आपला रेडी झाला, जेणेकरून आता आपल्या पुरणपोळ्यासुद्धा झाल्या. जेवायच्या वेळेस आपण भजे करणार आहे, त्याच्या अगोदर आपण पूजा करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण पूजाची तयारी केली. तुम्हाला मी सकाळी म्हटलं, जेणेकरून बाहेर काहीच पोळ्याचं हे नाही आहे, फक्त आपण घरातच त्या पद्धतीचं आपल्याकडं बैल वगैरे असतील नैवेद्य ठेवायचा, ह्या पद्धतीने इथं बैलपोळा साजरा केला जातो.
आणि बघू शकता ह्या पद्धतीने मी नैवेद्य दोन्ही बैलांच्या मूर्ती माझ्या छोट्या छोट्या बघू शकता ह्या पद्धतीने. तर मी याचीच पूजा करत असते. तर टेबलवर मांडून जेणेकरून आपल्याला काय सजावट करायची त्या पद्धतीने आपण करायची. आणि ह्या पद्धतीने मुलंसुद्धा बघते आणि अशी पूजा करायची, नैवेद्य ठेवायचा. तर आम्ही ह्या पद्धतीने पोळा साजरा केला बघू शकता. तर हे व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. आणि जेणेकरून आपण जसं गावाकडं हे करतो तसेच आपल्या पद्धतीने रोटी रेवायचं तर आपण केले तर मुलांनासुद्धा माहीत होत्या. आणि ह्या पद्धतीने आपण असे साजरी करतो. तर बघू शकता. तर पुरणपोळीचा नैवेद्य, नारळ आणि देवा बैलांना ओवाळूनसुद्धा घ्यायचं. तर ह्या पद्धतीने जेणेकरून आपण गावाकडं जसं सण साजरा करतो तसाच आपण घरात का होईना पण ह्या पद्धतीने केलं तर मुलांना हे पद्धत माहीत होती किंवा असं करत होते. तर गावाकडं आपल्याला जायला भेटत नाही, तर ह्या पद्धतीने आम्ही घरात छोटे छोटे बैल आणून आणि त्याची ह्या पद्धतीने पूजा करतो सगळेजण. आणि छान सगळ्यांना पण मुलांना पण माहीत पडतं. तर गावाकडं 5 असे मातीचे सुद्धा बैल आणत्या, मोठे बैल असले तरीसुद्धा. तर इथं असे जोडी जोडी विकायला असत्या. तर आम्ही हेच बैल आणलेले. तर 4-5 वर्षापासून आमच्याकडे हे बैल आहे. तर बघू शकता छान आम्ही अशा त्याला झुली वगैरे म्हणू शकता, गळ्यातलं म्हणू शकता. तर शोच्या वस्तूसुद्धा अशा करून त्याच्यावर टाकायच्या, जेणेकरून आपण गावाला बैलांना आंघोळ्या घालतो, सजवितो, नटवितो, कलर करतो त्या पद्धतीने. आणि ह्या पद्धतीने आपण पूजा वगैरे मांडली तर सगळ्यांनाच जे बैल पोळा आहे असं बैल पाहिले का सगळ्यांना फिलिंग येते का हा आज आपल्या गावचा बैल पोळा आहे. आणि थोडक्यात थोडासा आनंद. आणि इथं सगळा स्वयंपाक आमचा रेडी झाला. बाकीचे ताटं करूस तर भजीसुद्धा रेडी होत्या किंवा तळायला घेतले. आणि इथं शाळांना अजिबात सुट्ट्या वगैरे काही राहत नाही आहे ह्या पोळ्याला इथं पुण्यामध्ये. तर सर्वांना शाळा काम सगळं चालू होतं. हे संध्याकाळचं सगळं 8-8:30च्या पुढं सगळेजण जमले एकत्र. आणि तेव्हा हे असं म्हणजे सगळे जमले, स्वयंपाक हे पाहून हा आज आपला गावचा पोळा आहे असं म्हणून सगळ्यांना एकदम फिलिंग, दिवसभर असं काही वाटत नव्हतं. तर बघू शकता बैलांची पूजा वगैरे केल्या, मुलांना कळलं हा का बैल पोळा आहे म्हणून. तर मस्त इथं आता उपवास सोडायचे, छान गरम गरम भजेसुद्धा झाले आणि ताटंसुद्धा रेडी झाले. तर सर्वांनी मिळून इथं एकत्र स्वयंपाक केला, सगळ्यांना उपवास होते तर सगळे एकत्रच आता उपवास सोडायला घेणार आहे.
चला आता मस्त इथं आता ताटं वगैरे झाले, सगळ्यांना इथं उपास आहे आणि इथं 9 वाजलेले होते. तर चला म्हटलं सगळं आता पूजा वगैरे झाली, तर सर्वजण आता जेवण करायला बसणार आहे. तर मस्त त्यांचे जेवणं झाले, इकडं मुलं पण जेवण करते, मस्त यांचे पण छानपैकी जेवणं झाले. आता आम्ही सुद्धा बसणार आहे. तर सर्वांचे जेवणं झाले, आम्ही सुद्धा जेवण करायला बसलो. आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, नक्की बघा.